काय
पाणी आण ना प्यायला.
पाणी आणा प्यायला? तिथं जायचं ना त्या लेकाकडे पाणी प्यायला.
का तुला लय त्रास झाला का?
हा त्रास नाही, आता तिथून आलात तुम्ही त्या घराजवळ इथं आलात पाणी प्यायला, तिथं प्यायचं नाही होय तहान लागली तर.
तुला फक्त पाणीच मागितले मी प्यायला.
हा पाणी देते मी, तसं म्हणत नाही मी. त्या सुनानी पाणी दिलं नाही का असं म्हणायचंय मला.
दिलं असतं तिने, पण नाही वळवलं तिकडं.
हा बरं चांगलं केलं जरा त्या सुनाला बी द्या ना त्रास, नाही वळवलं तिकडं पाय, तिला नको तुम्हाला त्रास द्यायला, मी आहे इथं त्रास खायला, सगळं तुमचं हे करायला.
अरे जातो तिकडं पण जातोय ना मी कधी मधी. हा
कधी मधी म्हणजे? अहो कायम हिथंच आहे ना, कधी मधी म्हणजे? हा अहो तुमची बायको पहिली मिली, त्या पोराला मी सांभाळलं, मोठं केलं, लग्न करून दिलं, त्याच्या पायावर उभं केले, मग आता तिथं पण जरा बघाव ना, तुमची आई सांभाळतेच की मी.
आणि तुला समजा दुसरं असतं अगोदर, मग काय केलं असतं अजून?
हा हा काय म्हणले?
तुला अजून दुसरं झालं असतं तर काय केलं असतं?
मग बघितलं असतं, दुसरं झालं असतं म्हणजे.
हा मग
अहो मी तसं म्हणायचंच नाही मला, तुम्ही उलटा अर्थ काढू नका. सांगा तुमच्या लेकाला जरा, तिथं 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 करायला नको हो यांनी.
काय त्रास झाला तिला एवढा मग? हा स्वतःच पोरग सांभाळ की.
हा मलाच द्यायचा त्रास. अहो मी कुठं तुम्हाला नाही म्हणले, माझं एवढंच म्हणणं आहे की त्यांना पण सांगायचं जरा.
अरे मी तुला फक्त पाणी मागितलं, तू एवढं तुला लगेच रामायण करते.
तुमचं कायमचंच झालंय, आज तुम्हाला बोललं नाही तुम्ही कायमच त्रास देणार आहे.
हा
खायला इथं, धुणं, तुमचे कपडे धुवायला इथं, आंघोळीला इथं, नाश्ता इथं, सगळं इथं. मग इथल्या सुनाने करायचं का सगळं? हा त्या पण सुनाला जरा, लेकाला जरा त्रास द्यावा. हा का तिला त्यांना नाही देऊ वाटत?
अरे कुणाच्या जीवावर करताय? इस्टेट माझीच आहे नाही सगळी.
आणि तुमची इस्टेट आणि मी कोण आहे मग? नाही नाही मी कोण आहे? तुमची जर इस्टेट आहे तर सांभाळली मी आतापर्यंत.
बरोबर आहे,
हा तुम्हाला काय येत होतं? अख्खं गाव तुम्हाला येड्यामध्ये काढत होतं.
बरोबर आहे. अगं येड्यात काढायचंय कशाला, माणूस येड्यात आहे हा,
हा हा अरे मी काय म्हणलं, आता तिथं दारातून आले ना, त्या दारातून इथं आले मी. अहो हे घर दार म्हणजे ना उकंडा होता, उकंडा. काय येत होतं तुम्हाला? अख्खा संसार मी उभा केलाय.
नाही तर काय.
हा
आता घरदार स्वच्छ करायचं माझं काम आहे कधी?
आपण हायच घरदार स्वच्छ नाही, एवढं धनधान्य होतं का तुमच्या घरामध्ये?
हा मग
मी यायच्या आधी एवढंस खूपसरत होतं, त्याच्यात राहत होता तुम्ही, तेवढाच संसार केलाय मी.
मग हा संसार दोघांचा आहे ना, करावाच लागतोय ना.
हा हाय ना मग, मग मी काय म्हणते हाय, मग जरा तिकडे बी करावं, द्यावा ना जरा लक्ष.
मग
हा काय
जातोय ना तिकडं पण.
बरं जाऊ
बाबा जरा लक्ष
हा
दे,
द्यायचं, मग तुमच्या लक्षात राहील तिकडं पण सून हाय, लेक हाय.
अरे ते दोघच आहेत ना.
नाही, त्यांना असंच वाऱ्यावर
मग तेच
हा
सोडायचं,
ना, आम्ही पण करतोय, त्यांना पण लावत जावा की.
त्यांना वाऱ्यावर.
बरं जाऊ दे आता, द्या सोडून चला,
तिला पण सांगायचं जरा शेतात काम कर.
गप बसा आता, जाऊ दे. झालं का मिटलं का?
जा बाई आण पाणी, आण पाणी प्यायचं होतं त्यांना, जा पाणी घेऊन ये जा. त्याशिवाय ते थांबायचे नाही, मला पर हे करून ठेवते.
बघ पाण्यासाठी एवढं. हा
एवढं पाण्यासाठी नाहीये, त्यांना सगळं समजून सांगायसाठी एवढं बोलले, पाण्याचा विषयच नाही याच्यामध्ये.
अगं काय एवढं पण काय काय अडचण काय बरं त्यांची?
राहू दे आता, पोट भरलं माझं, नको आता.
प्या आता परत मला हे का प्या.
प्या आता प्रेम आहे तिचं तुमच्यावर अजून भांडते म्हणजे काय?
मोकार भांडणं करतात तुम्ही.
हा
हाय की आहे तुमच्यावर प्रेम तर का त्यांनी पण पिले.
आणि ते बी इथं काय येतात माहिती का? काय येतात ते इथं?
द्या इकडे, द्या हातात.
आपण जीव लावतो त्यांना म्हणूनच इथे येतात ना.
बरोबर आहे.
त्यांनी कधी लावलाय जीव?
आपण जीव लावतो मग तेच सांगते, तिकडे बी लक्ष द्यावं जरा.
हा,
हा का असं नाही की ह्या पोराला कमी न त्या पोराला जास्त, त्या पोराला कमी न ह्या पोराला जास्त, असं काहीच मिळणार नाही. दोघांना सारखं द्यायचं तर दोघांना सारखं धरायचं, तिकडे बी जायचं आणि इकडे बी जायचं.
मग सारखंच आहे,
अरे जातोय तिकडं पण मी. हा
सारखंच आहे. आता ते कसं आहे, कसं आहे माहिती का, ते चकित चंदू येडे तुम्हाला माहिती.
मला सांगू नका.
ते वहिनी मग बऱ्याच ठीकठाक आहेत म्हणून त्यांचं व्यवस्थित चाललं, नाही तर काय
अरे
मग
करे.
बिन आईचं लेकरू आहे ती.
अरे मग मी तेच
काय मग.
हा
म्हणते, मी तेच सांगते, त्या चंदूकडे जरा तुम्ही ध्यान द्या. ते बिचारी गरीब भेटली त्याला बायको, तर तुम्ही लक्ष घातलं ना तर जरा ते सुरळीत चालन त्यांचा संसार, नाही तर ते उदळपट्ट्या करत हिंडन नुसता.
हा
त्यासाठी म्हणते जरा तिकडे लक्ष द्या आणि ह्यांच्याकडे लक्ष द्यायला मी आहे. तुम्ही काय वाईट वाटून घेऊ नका आणि चुकीचा अर्थ तर तुम्ही बिलकुल काढू नका. बरं आता तुम्ही ना पाणी पिलेत ना, वाटलंच तर चहा प्या, पण जेवायला तिकडं जा.
हा
संध्याकाळचं जरा बसत जावा तिकडे, एक दिवस तिकडं राहत जा, एक दिवस इकडं राहत जा, आणि लक्ष ठेवत जा जरा त्यांच्यावर.
बघ किती सोय कटाळा येतोय स्वयंपाकाचा.
अहो तरी तुम्ही तिथंच कसं यायला लागलेत मला काय कळना.
हा मग तू कशी म्हणते एक गट तिकडे जा इकडे जा.
हा, मग दोन्हीकडे लक्ष नको का द्यायला?
हा लक्ष असा शब्द नाही, जेवायला एक दिवस तिकडे जा एक दिवस इकडे जा. हा अरे तू टोचून बोलते मला,
मी काय म्हणतो, त्यांची बायको कोणी, ते दोघं आहेत का तू ये, मग तूच खाऊ घाल ना त्यांना.
मी
आधी मध्ये दिवसातून 2-4 वेळा मारतील चक्कर तिकडं.
बरं तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा इथं जेवा, पण तिकडे चक्कर मारायची, तिकडे राहायचं.
मग तू असं बोल की मग.
हा पण तुम्हाला तसं चांगलं कसं सांगितलं ना तुम्हाला वाकड्यातच वाटते, वाकडच वाटतं, वाटतं मी वाकड्यातच शिरते.
हा तू बोलतीस तशी ना, राग येईन असंच बोलती ना.
हा तुम्ही समजूनच घेत नाही.
हा
आतापर्यंत समजून घेतलंय मला, तर आता समजून घेणार आहे. मी तुम्हाला कसं समजून घेतलं? मी कधी हे म्हणलं का बाई नको मला असं नको मला तसं? हा पण तुमचं काय नाही, तुम्ही कधीच मला समजून घेतलं नाही. जसे लग्न करून आले ना तसं या माणसाचं असंच आहे बघ. जा आता बाबा चहा करून आणते.
काय नको मला चहा, तूच पी जा.
नेहमीच आहे जावा.
काय भांडत सारखं काय ना.
हे भांडतात आणि नंतर एकत्र येतात, ह्यांच्या नाही नादी लागायचं.
आपले कधी व्हायचे असे भांडणं?
आता तुम्हाला शौक आहे का भांडणाचं? चला तुम्ही भांडायचं कसं भांडायचं?
चल की भांडू की. हं? जीव घेऊ तुझा. ओय हॅलो.
चला आलं तोंड घेऊन चला इकडं.
अरे कोमल ट्रॅक्टरवाला गेला पाळी घालून, हे राहिलेलं गावात तरी येचून घ्या. आणि एक काम कर, उद्या 2-3 बाया बोलून ना हे सगळं गावात घेऊ उद्या गोळा करून. उद्या तुरी पण औषध मारावं लागेल, लय पार हे झालंय, खराब झालंय.
काय करतोय?
काय नाही, गावात येतोय.
गोवा दिसतोय का?
हा.
स्वयंपाक केलाय का?
साहेब तिकडे नाही का जेवून आले तिकडले?
जेवायचंय मला. नाही ना, नाही केलं.
हा, त्यांची कामं करा आणि जेवाय आमच्याकडे या.
म्हणजे माझा काही हिस्सा नाही का काय अजिबात?
हा, हिस्सा आहे, पण तुम्ही त्यांची कामं करता ना, जेवायला इकडे आमच्याकडे येतात.
काम करायला तिकडे जाता, जेवण करायला इकडे येता.
जेवणच मागितलं मी पोटासाठी,
मग हिथं बघत जा ना रानातली काय कामं.
जेवण सुद्धा नाही द्यायचं का बापाला?
जेवाय नाही काय नाही. बाबा आमचं लग्न करून दिल्यास तुम्ही थांबलात का आमच्यात? हां, तिला सासू सासऱ्याचं काय आहे का नाही?
लग्न झाल्यापासून सासू काय सासरा काय काहीच माहित नाही, लगेच बाजूला काढलं आम्हाला.
अरे तुमची ती आई सावत्र आहे, पण बाप तर सावत्र नाही ना. हा,
मग तुम्ही त्यांची कामं करता आणि जेवायला आमच्याकडे येताय.
अरे तिकडे गेलं की त्यांनी तसं म्हणायचं, इकडं आलं की इकडं तुम्ही असं करता, आम्ही जायचं कुणाकडं ना? हा,
नाही नाही, ते त्यांच्याकडेच जा तुम्ही.
तुम्हाला बाप जड झालाय काय लय?
तुम्ही त्यांची कामं करतात ना आणि जेवाय माझ्याकडे येतात.
काय काम करतोय मी तिथं तरी? अरे फक्त मी पोटासाठी जेवायला मागतो तुम्हाला. हा,
मग कामं करू लागा ना इथं रानात.
आणि ती बाया कसली तुम्हाला माहिती आहे ना ती? हा, तिथं फक्त साधं आत्ता पाणी मागितलं साधं, ती म्हणे तिकडं जा म्हणली पाणी प्यायला.
मग तुम्ही करा ना अजून त्यांची कामं.
बाप जड झालाय दोघांना.
इथं जर कामं करायचे असते ना तर तुम्हाला भाकर भेटन, नाही तर मग तुमचं तुम्ही जायचं इथून.
तुम्हाला ढकललं काय शंकर्या? तू एवढं होता ना तेव्हा तुझी आई वारलेली आहे.
उपकार नाही केला मला.
अरे तुला लहानाचं मोठं मी केलंय, मी
हा केला असन.
तुला त्रास नको म्हणून ना तुला शाळा शिकवली, त्या पोराला शाळा सुद्धा शिकवली नाही काय नाही, तुला शाळा शिकवली, तुझं लग्न करून दिलं. तुम्हाला दोघांना त्रास नको म्हणून मी तिकडे जग मारितोय.
उपकार नाही केला आमच्यावर.
उपकाराची भाषा नको रे बोलू मला. तुला माहिती आहे ना ती तुझी सख्खी आई नाही रे बाबा, सावत्र आई आहे. आणि सावत्र आई किती छळते तुला माहिती आहे का? आणि म्हणून तुला मी सेपरेट ठेवलंय रे, तुझ्या सुखासाठी मी हा निर्णय घेतला. आणि तू तुम्हाला साधा तुकडा सुद्धा देणार रे. नको देऊ, नको घालू, मी तिकडे नाही जात आणि ती तुझ्याकडे पण नाही येत.
बाबा तुम्ही कितीही पटवून द्यायचा प्रयत्न केला ना तरी नाही आम्ही ऐकून नाही घेणार. तुम्ही जा. चल कोमल, आपलं गावात यायचं.
देवाला तरी कसा दोष द्यायचा ना? माझं नशीबच फुटकं आहे ना. पहिली पहिली वारली म्हणून दुसरी केली, या पोरांच्या सुखासाठी केली, पण सुख तर नाही या पात्रात आलं. इकडं आड तिकडं वीर. दोन टायमाचा तुकडा सुद्धा भेटाना. काय करायचं स्टेटस त्या लेकरान बाळाचं? अरे कोण आहे कोणाचं या जगामध्ये? लोक म्हणतात बायका पोर, अरे कुणीच कुणाचं नाही रे देवा, कुणीच कुणाचं नाही. दोष कुणाला द्यायचा?
बाबू, अरे काय झालं, काय रडतो?
पोराला फक्त तुकडा मागितला, मला भूक लागली म्हणलं.
बारक का मोठ?
मोठ.
मग ते बारक ती बायको तुझी तिथं.
तिच्याकडे नुसतं असं पाणी मागितलं, ते म्हणते तिकडे जातच नाही का, तिकडचा रस्ता दिसत नाही का, घर दिसत नाही का? याच्याकडे गेलं नुसतं भाकर मागितलं जाऊन तो काम तिकडे करायचं, इकडं खायचं.
मी म्हणलं थोरल्याला तरी थोडीशी अक्कल असेल, आता बायको बारक आहे जरा आईच्या लाडात हे झालेलं आहे.
मग
थोरल्याला समजलं पाहिजे ना, टोनगेचं लग्न कार्य सगळं शिक्षण फिक्षण झालं, त्यांनी सांभाळ पाहिजे.
अहो त्याच्या आई गेल्यानंतर त्याला किती जीव लावला.
अरे मी पाहिलं नाही का, माझ्या समोर झालं ना सगळं.
त्याला साध आईच्या आठवण सुद्धा येऊन नाही दिली मी. तुम्ही तर पाहिलं ना किती काबाड कष्ट करतो मी.
नाही ना, नाही ना, नाही. बरं लग्न झालं त्या पोरीला त्रास नको म्हणून त्याला वेगळं दिलं.
बघा ना तुम्ही आता.
नको बा त्याला, आता ते बी गरीबाचं लेकरू आहे, नको सासरवास व्हायला.
सावत्र आईपासून त्रास नको म्हणून त्याला थोडं बाजूला टाकलं.
म्हणजे तुझ्या बायकोला तर थोडीशी अक्कल पाहिजेत ना. मी म्हणतो पोरांचं जाऊ दे आता, हे काय पोरांचा प्रकार चालूच राहणार, पण त्या बाईला तर अक्कल पाहिजेत ना आपल्या नवऱ्याला बुवा चहा पाणी भाकर टायमाच्या टायमाला भेटलं पाहिजेत. आणि मरतोय ना तू दिवसभर कष्ट करतोय गुराचं ढोराचं रानातलं.
अहो माझी पहिली बायको ना सोनं होतं सोनं.
सोनं होतं रे, सोनं होतं खरंच चांगली, कष्ट करून करून बिचारी गेली लय खरंच माऊली एकच नंबर होती ती.
हा म्हणून ते लेकरांना सुख भेटल म्हणून दुसरी केली.
बस चल चल नको रडू आता आहे ना, बघू आणि नाही त्यांची त्यांनी काही व्यवस्था झाली ना, अरे मी आहे ना, चल काय काम धंदा नको करू, लय आयुष्यभर कष्टच केले आपली जरा जाऊ दे. काय चहा आयला आलो आणि काय लागतं तुला तरी, दोन टाइम जेवण दोन टाइम चहा भेटला, संपला विषय.
काय रे? हा
म्हातारं काम कराय तुमच्याकडे आणि जेवाय आमच्याकडे का?
जेवायला तुम्ही मग काय झालं चारलं तर?
हा काय झालं म्हणजे काम काय काम त्याचं करतो इकडं बारक्याचं आणि जेवाय तिकडं माझ्याकडं.
नाही नाही चारलं म्हणून काय झालं? हा अरे मग बिघडलं काय चारलं तर? हा आता तुझं आई गेल्यापासून मीच सांभाळते ना बापाला, मीच केलं सगळं इथपर्यंत.
काय बिघडलं म्हणजे?
मग आता तुझ्या बायकोने तू केलं तर काय बिघडलं?
म्हणजे जमीन काय केलं म्हणजे त्या
हा
आमच्यापेक्षा 2 एकर तर जास्तच आहे ना तुमच्याकडं.
मग हाय, मग सासू सांभाळते मी, सासू लागत नाही.
मग आम्हाला तुम्ही लग्न झालं की बाजूला फेकलं आणि मग काय झालं करायला तुम्हाला?
हा बाजूला याच्यासाठी फेकलं की याने याच्या पायावर उभा राहावा आणि घरदार नीट सांभाळावं, शेती सांभाळावं म्हणून तुम्हाला बाहेर काढले. आणि काय झालं 2 एकर आमच्याकडे जास्त तर सासू आहे, सासऱ्याला मी सांभाळते, मग एक अर्धी बारीला तुमच्याकडे खायला आलं तर बिघडलं कशात?
मग म्हाताऱ्याला सांभाळा की तुम्हीच, म्हाताऱ्याला तुम्हीच सांभाळा.
कशात बिघडलं? हा मग काय म्हाताऱ्याला आम्ही सांभाळायचं, तुम्हाला असं ठेवलं का वाऱ्यावर सोडलं काय तुम्हाला?
काम तुमच्याकडे करतोय म्हातारं.
हा नाही नाही वाऱ्यावर सोडलं का तुम्हाला? काम आमच्याकडे करते म्हणजे.
हा
आणि काय बिघडलं केलं तर? आमच्याकडे जरा गुरं बिरं जास्त आहेत, शेती थोडी जास्त आहे, म्हणून एक काम वाढतंय म्हणून करते म्हातारं काम.
मग म्हातारा सांभाळायसाठी 2 एकर त्या नावावर केलंय ना ज्यादा.
ए ए ए चंद्या, काय आवाज लावला रे?
काय झालं माझी?
काय कोण कालवा करायला?
म्हणजे म्हातारा तो घेतो काम करून येतं आणि तिकडे देतो काय आमच्याकडे पाठवून भाकरीला?
मग काय तुझं काय कर्तव्य नाही काय?
कर्तव्य नाही माझी. तो 2 एकर का घेतली मग ज्यादा? तू काय बोली केली ते की मी म्हातारा म्हातारी सांभाळतो.
मग म्हातारी आहे की माझ्यापाशी, म्हातारा तू सांभाळ.
मी का सांभाळू? काम कर.
झालं सारख्याला वारख.
अरे मी हाय ह्याच्याकडं, म्हातारी हाय अजून, मग सांभाळतोय ना आम्ही. मी एक अर्धी बार तुझ्या त्या भाकरी घालतोय, मग तू सांभाळलं तर काय बिघडलं एखाद्याला? हा
नाही नाही मी नाही सांभाळत ते म्हातारा तुमचं तुम्ही बघा.
नाही सांभाळीत म्हणजे तुला
आता बाया. हा
नाही सांभाळत मी.
म्हातारा नाही काय ते?
नाही
आईचं जाऊ दे, तुला म्हातारा नाही का ते?
नाही ते माझा आहे म्हातारा परत माझ्या दारात आला नाही पाहिजे. ते म्हातारा म्हातारी तू बघायचं.
कसं काय आलं पाहिजे म्हणजे म्हातार?
हे बघ, हे बघ चंदू, बाप तुझ्याकडे येणार आणि 100 वेळा येणार. तुझा बाप आहे ते तुझं कर्तव्य आहे ते सांभाळायचं.
आणि मग तुला सांभाळावंच लागल नाही? कसं काय म्हणतो तू?
हा
मी सांभाळणार नाही ते तुझं तू बघ म्हातारा.
अरे चंदू, तू येडा झालाय का? हा येडा झालाय का? का बालेच बुद्धी आहे तू?
तू सांग.
बालेच बुद्धी आहे का तू? मला सांग, हुशार आहेस ना, तुला कळतंय का जरा? आई माझ्या पशी, वडील तुझ्या पशी, संपलं फिटम पाठ.
नाही नाही ते तुझं तू बघ, तुझं तू सांभाळ म्हातारा.
अरे पागलच आहे राव.
अगो बाया, हे डोक्यावर पडलं सर.
आणि आम्ही जरी 2 एकर घेतले असेल तरी पण माझ्या नवऱ्याला काय तो पप्पांनी सांभाळलेलं नाहीये, तुम्हाला सांभाळले. आणि जी 2 एकरचे जेवढं लागतं ना, जेवढं आहे ना, त्यापेक्षा डबल पैसा तुमच्यावर खर्च केलाय. आलं हा 2 एकरच घेऊन बसल्यात.
हा
आणि तुम्ही काम करून घेता ना म्हाताऱ्याकडून काय?
काय काम करून घेतोय तवा? सेम तर करतात, तिकडं पण करतात की.
काय नाही, आम्ही सांगत नाहीत करा म्हणून, सगळे गडी आहेत त्यांनाच मस्त मस्त काम करायची.
अरे पण मी काय म्हणते, गुरं आहेत ना, मग त्यांना दूध लागतं का नाही तुम्हाला?
दूध लागतं.
दूध तर नेतो ना तू, नेतो ना, आम्ही पैसे घेतो तुझ्याकडून.
हा मग गुरांचं थोडं त्यांनी केलं तर काय बिघडलं?
नाही.
म्हणलं का तुला आजपर्यंत दुधाचे पैसे दे बा? हा, मग तुला काय भांडणं काढायचेत का? तुला नाही, तुला भांडणं काढायचेत का?
नाही
हा काढायचीच भांडण. काय करणार तू?
मग कर मारा मारा, चल घे गोटा.
हा
हा,
मारा मारा ग बस आहे पोरांनो, येड्यागत करू नका.
काय करणार तू?
त्याला अक्कल नाही राव.
बापाला अक्कल असं बाप गेला असन तिथं रडत कडत, त्यासाठी तावा तावाने इथं आलाय.
त्यो मग एवढंच त्याला पुढं काय बापाचं तर सांभाळलं म्हणा बापाला. अरे लाज वाटू दे जरा, बाप आहे तुझा, बापाला हाकलतोस दारातून.
हे आले, झालं ना? नाही झालं तुमचं समाधान. तिथं जाऊन काय तुम्ही वकल्यात ते पोरगा येऊन इथं भांडण करायला लागले.
हे कोण आहे? हे म्हातारं कोण आहे सांगा एकदा मला.
तुम्ही ह्याच्या दारात इथून पुढे जायचं नाही.
अरे म्हातारं कोण आहे हे सांगा मला एकदा.
कोण आहे म्हणजे बाप आहे आमचा.
मग लाज नाही वाटत का बाप आहे सांगायला? कोणी सांभाळायचं म्हाताऱ्याला? का चुकी केली तुम्हाला जन्म देऊन दोन दोन पोरं?
आपण आम्ही कुठे त्यांना सांभाळायला नाही म्हणतो, हे एकाकडे मी राहते, एकाने त्यांना सांभाळाव ना. हा काय बिघडतंय?
उपकार करता काय सांभाळता म्हणजे? हा अरे बाई, त्या माणसानं लग्न केलं दुसरं म्हणून तू आली मग हा झाला, आणि केलंच नसतं मग
अहो भाऊजी तुम्हाला माहितीये. हा नाही नाही मग नाही नाही मग राहिलं असतं ना, मी काय मागे लागले होते का? पण मी ह्या पोराला लहानाचं मोठं केलं, लग्न झालं.
काय उपकार केला काय? नाही उपकार केला काय? कशाला आणली त्यांनी?
हा मग मी काय दुसऱ्याचं सांभाळायला आले होते का?
हौस म्हणून आणली काय? पोरग उपाशी मरू नये, तुकड्याची व्यवस्था हो हो म्हणून आणलं ना.
दुसऱ्याचं सांभाळायला आलं. हा हा तुम्ही लय चांगलं सांगाय आले तुम्ही.
तू निघाले वाटण्या घालायला आणि माझ्याकडे नार ह्यांचं जाऊ दे, पण तुझा नवरा आहे ना, थोडस वाटलं पाहिजे आपला नवरा उपाशी मरतोय, काम करतोय, पोरांचं जाऊ दे होणारच आहे, म्हातारं झाल्यावर प्रत्येकाची हेच अवस्था आहे.
हा
पण अरे म्हणतेत ना बायको अर्धांगिनी असती. अरे नवरा जिवंत आहे तोपर्यंत देव म्हणना, त्यांनी केले ना सगळं कष्ट, त्याच्या जीव हाजा माझ्या.
तिला फक्त
ह्यो म्हणतो मी नाही सांभाळणार, तो म्हणतो मी नाही सांभाळणार. अरे चाललंय काय हे? वाहन आणि हाणले पाहिजे तुम्हाला.
हो का, माझं काय म्हणणं नाही, कोणीही सांभाळा पण नीट सांभाळा जरा. ह्यो तर खुशाल हाकलून देतोय त्यांना.
हे फक्त यांना खायला आणि राहायला दिलंय ना, नावावर अजून सगळं तुझ्याच आहे ना.
माझ्याच नाव आहे सगळं.
हाय का धमक तुला? ह्यांना बाहेर काढायची धमक आहे तुझ्यात?
एका मिनिटात बाहेर काढतो ना. हा
सगळी बाहेर हाकल. ही सगळं आहे ना, हे क्षेत्र तुला दोन गडी देतो.
फक्त तिला पाणी मागितलं आणि ह्याला जेवण मागितलं.
ह्यांना म्हणावं आता तुम्ही कष्ट करून जगा बाहेर थोडे दिवस राहून, आणि मग बघू पुढलं काय असेल.
हा तेच करतो मी आता.
नाही नाही याच्यासाठी मला करून आणली होती काय बाहेर जगवायला?
मग तुम्ही नीट राहा ना.
नीट राहणं काय केलं मी?
हा
काय म्हणलं मी?
काय केलं म्हणजे?
याच्याकडे
अगं माझी बायको बघ जरा, शिका त्या बायकोकडून. हा, मला पाणी हातात ये, जेवण हातात ये, चहा हातात ये. हा, अरे नवऱ्याने पाणी मागितलं तर पाणी देत नाही आपण.
तुझं असं मुस्कड फोडे ना उलट
ओ तेवढंच नाही, पाय पण चिपून देते की नाही मग
मग
लागला लगे सापड पलटी मारायला
घ्या. अरे सुना
जरा शिका रे,
ते कान पड
एवढ्या
शिका.
फोडीन.
चांगल्या आणि हे
सुनाकडून कशी अपेक्षा आहे तुझी ना? हा
तुम्हाला वेगळं का ठेवलं या माणसाने माहिती आहे का? शिबाया फाटे नंतरची हा तुला त्रास नको म्हणून बस चला तिकडं करून खाते नीट नाटक.
लय आपट बाई आहे.
तुला लय दोन टाइम भाकरच मागितली ना, 2 एकर वावर जास्त दिलं म्हणजे काय झालं?
एवढं तो टोन का
ती म्हातारी बी सांभाळतीत ना भाकरीला.
आजीच्या गोळ्या बिळ्या सगळं आमच्याकडे. होय आजी आहे का नाही? काही कमी केलंय का तुला आजपर्यंत?
अरे
करतात घेतात.
अरे ह्या तुमच्या बापानं तिची बी तीच अवस्था होती. काही श्रीमंत नव्हता, एकदम गरीब परिस्थिती, लोकाची तर सालं धरलेत, लोकाची तर रोज कामाला जात होता. आणि मग थोडे थोडे पैसे साठवून शेतीवाडी वाढवली. त्याच्यात त्याचं बी नशीब कमनशिबी म्हणतात ना, अर्ध्यात बायको मिली तो तुटवणग्या एवढाच होता. तुला लहानाचा मोठा केला आणि मग लग्न केलं का, तर तू बारीक असताना जर दुसरी आई आणली तर हाल होतील. तुला जरा कळायला लागलं दुसरं लग्न केलं, तुझं लग्न लावून दिलं, ते बी नंतर रांकेला लागलं. आणि तुम्ही का तुम्हाला बाप आहे, तुम्हाला महत्त्व कळा ना. ज्यांना बाप नाही त्यांना विचारा जाऊन. अरे बापानी काडीचं काम नका करू द्या, फक्त बाप दारात येता जाता दिसला ना माणसाला समाधान वाटतं. त्याचा आत्मा तळतळायला होता. तुम्हाला ही जाया जाईल करा सगळं, लय पैसा पाणी असेल तुमच्याकडे, काही उपयोग नाही त्याचा. बापाला समजून घ्या थोडंसं, लावा जीव लावा, काय लागतं रे. दोन टाईम चहा आणि दोन टाईम भाकरींशिवाय काम करतंय अजून. त्या म्हाताऱ्यांनी काम नाही केलं मग काय करताल तुम्ही? अनाथ आश्रमात तिकडं वृद्धाश्रमात नेऊन घालता आणि म्हातारं आहे का तुम्हाला सांभाळायची इच्छा आहे का त्याची? घेऊन जा.
आम्ही सांभाळतो.
नक्की.
आम्हाला हा, आम्हाला काय बाबा जड नाही ती. विचारा मी कधी त्यांना काय त्रास दिला का?
बापू, मी आता यांच्यात राहू शकत नाही, मी तुमच्या तिथं येऊन राहीन.
पण बाबा मी कधी तुम्हाला वाईट बोलले?
तू नाही बोलली पण तुझ्या आईला विचार ना, सासूला विचार ना.
आणि मी तरी काय वाईट बोलले तुम्हाला?
आहे ना, समजून घ्यायचं, तुमचीच बायको आहे.
आता मी त्या मगाशी पाणी आणून दिलं का नाही? पाणी तुला सांगितलं ना पाणी आणून द्यायला.
त्यांनी कुठं वाईट बोलल्या? त्या काय म्हणल्या, फक्त तिकडं लक्ष द्या, तुम्ही जेवाय कधी पण या इकडं.
अगोदर पान उतारा केला, नंतर पाणी दिलं.
जाऊ द्या, एवढं नका लक्ष देऊ.
हा,
मला पण देतात कधी मधी त्रास, मी सोडून देत असती. विचारा माझ्या नवऱ्याला.
तिच्याकडे कुठे लक्ष देता? हा, आयुष्यभर लक्ष दिलं ना, आता लक्ष दिलं
म्हातारे झाले तर त्या पण, त्यांना पण असतंय ताण.
अरे मला लागतंय किती रे एवढसा तुकडा.
मी मी हाय ना, मी हाय की देते तुम्हाला, त्या पण देते.
हा,
देताल नव्हताई.
आम्ही देऊ, आम्ही सांभाळतो.
तुम्ही पोरांकडे लक्ष देऊ नका, आम्ही सुना हाय, आम्ही करू तुमचं.
तुम्ही नका लक्ष देऊ, आम्ही करू तुमचं, आम्ही सांभाळू तुम्हाला.
ह्याच्याकडेच.
मी काय म्हणते, असं वेगळं वेगळं राहण्यापेक्षा आपण सगळे एकत्रच राहू. ज्या वाटण्या केल्यात ना त्या परत एकत्र करू आणि सगळं तुमच्या नावावरच ठेवू. याला नको आणि त्याला नको.
तू बोलती आणि असं अगोदर जर बोलली असतं तर कशाला रामायण घडलं असतं?
कशाला घडलं असतं रामायण बघा ना तुम्ही.
हा,
चुकलं ना आता, काय सारखं सारखं बोलणार आहे मला.
जाऊ द्या ना, बाबा लय लाडात आलेत, सोडून द्या.
द्या सोडून बाबा, जाऊ द्या.
तुम्हाला जमन का यांच्यात राहायला?
जमन.
हो जमल.
जमल?
जमन.
काम धंदे नीटनाटके करा मस्त, बहिणी बहिणी सारखे राहा तुम्ही पण.
हो.
काय
अहो, हे बांधलंय कायसाठी? मी दोघांसाठीच बांधलंय ना.
हे पुरतंय होय.
पण त्यांना विचारा नाही, त्यांना विचारा बरं, ह्याला चंदूला विचारा, चंदूला विचारा, मी कधी त्याला त्रास केलाय का लग्न झाल्या आल्यापासून?
सांग रे.
नाही.
हा, पण मी या म्हणलं की मोठे झाल्यावर त्यांचं त्यांच्या पायावर उभं राहतील म्हणून मी हा निर्णय घेतला होता.
अरे हा पोरांचा विषय नाहीच आहे मुळात, म्हाताऱ्याचा आहे. म्हातारा उपाशी मारताय तुम्ही म्हणून चाललंय
अहो
मी काय
हे.
मग मी काय म्हणते, दोन्हीकडे राहिलं तर ना सगळं.
म्हणतो, ऐका ऐका, आता आता जे झालं गेलं ते जाऊ द्या. आता एकत्र राहायचं ठरले ना, हे पाडू, मुहूर्त काढू आणि नवीन बांधू बंगला.
दुसरं बांधू नवं.
चला. हा.
पाडायचं कशाला रे, राहू दे ना.
कशाला हाय एवढं बांधायचं, कायला
हा.
होईल ना परत उद्या म्हातारा म्हातारी जर वेळ आली तर दोघं इथं राहते आणि तुम्ही आपलं तुमचं कुठं बांगला बांधा.
पैसा पाणी नासवायचं. हा तुम्ही बंगल्यात बांधा.
करा चहा पाण्याची व्यवस्था का जाऊ?
वहिनी तुम्ही चहा करा, वहिनींच्या हातचा
नाही थांबा
जा कोण चहा चहा
चहा चांगला असतो.
जग.
चला चहा घेऊन चला आई.
का मी झेर चारती. चला आता.
अगं तू ना चहा पाजला तरी तो विषय सारखाच होतो.
हा.